महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हो आई तुळजाभवानी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? हिरवे पातळ लाल लाल चोळी, हिरवे पातळ लाल लाल चोळी, भांगी मळवट भरुनी, हो भांगी मळवट भरुनी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हो आई तुळजाभवानी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? सरस्वती आणि महालक्ष्मी, सरस्वती आणि महालक्ष्मी त्यांना सोबतीला घेऊनी, हो त्यांना सोबतीला घेऊनी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हो आई तुळजाभवानी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? जागर मी करते गोंधळ मी घालिते, जागर मी करीते गोंधळ मी घालिते, भक्तीची ज्योत लावूनी, हो भक्तीची ज्योत लावूनी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हो आई तुळजाभवानी. नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? नवरात्रीच्या नवदिवसाला येशील का माझ्या घरी? उदो उदो.